श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षाची सांगता होत असताना साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणजे होळीचा. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा हा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आपल्या आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये होळी आणि धुलिवंदन आत्ता सध्या कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणता एक पदार्थ जो आहे तर तो खायचा आहे जेणेकरून माता लक्ष्मी धावत आपल्या घराकडे येईल, याबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या नियमांचं पालन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. होळीचे पाच दिवस असतात जे आपण साजरे करत असतो. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदनाचा. रंगांचा आणि आनंदाचा सण असलेली होळी अवघ्या काही दिवसांवरतीच आता येऊन ठेपलेली आहे. होळी दहन हे वाईटावरती चांगल्याचा विजय, असत्यावरती सत्याचा विजय आणि अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जातो. या दिवसासाठी हिंदू धार्मिक ग्रा शास्त्रांमध्ये काही नियम आपल्याला सांगितले जातात आणि हे नियम आपले पाळलेच पाहिजे. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दलची माहिती सर्वात प्रथम आपण घेऊया. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथीची समाप्ती होणार आहे. त्यामुळे होळी दहन हे आपल्याला तेरा मार्च रोजी साजरे केले जाणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटे हा काळ उपलब्ध असणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी आपल्याला धुलिवंदनाचा सण हा साजरा करायचा असतो. होळी द दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करतात. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील केला जातो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावला जातो. आपल्या ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की असं केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, शेणाच्या गौऱ्या, तांदळाचे दाणे, साखर, गव्हाचे दाणे पूजेमध्ये वापरले जातात. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा माराव्या. त्यानंतर मग ते हे सर्व जे साहित्य आहे तर ते आपल्याला त्या होळीमध्ये जाळायला टाकायचं असतं. या दिवशी गरिबांना दान करावे, कारण होळीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नका. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद जे आहेत तर ते थांबत असतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी होळीची पूजा करत असताना आपले केस हे रिकामे चुकूनही सोडू नका. आपले केस बांधूनच आपल्याला होळीची पूजा करायची असते. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त प्रमाणात असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचे अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. तर हे सर्व नियम आपल्याला होळीच्या दिवशी पाळायचे आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला होळीचा सण जो आहे तर तो साजरा करायचा आहे. आता बघा, यावर्षी होळीवरती भद्राचं सावट असणार आहे, त्यामुळे आपल्याला भद्रा काळ बघूनच आपल्याला होळी जी आहे तर ती पेटवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये महिला आणि पुरुषांनी ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करावं. घरामध्ये ज्यावेळेस आपण कचरा काढत असतो त्यावेळेस त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी, कारण त्यामधनं जी काही नकारात्मक ऊर्जा तयार होत असते त्यामुळे आपल्या घरामध्ये त्या वाईट शक्तींचा प्रभाव हा जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही आपल्याला खायचे नसतात. आता त्याबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर असे कोणते पदार्थ आहे जे आपण जर खाल्ले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे खूप लवकर आकर्षित होईल आणि आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या संपून जातील. आता याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण करत असतो घरामध्ये, त्यामुळे तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला गुरुवारी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हे सत्यनारायण करायचं आहे. या दिवशी घरामध्ये पौर्णिमा असल्यामुळे कुंकुमार्चन करायचं आहे. आपली फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र त्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आपली फरशी व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी बाहेर काढायची आहे. उंबरठ्यावरती तुम्हाला म्हणजेच मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर आपले देव जे आहेत तर ते स्वच्छ करत असताना आपल्याला ते दूध, दही, तूप, पंचामृत ह्या सर्व साहित्याने देव आपले स्वच्छ करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण होळीचे हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहे. या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कोणकोणते पदार्थ खायचे नाही तर ते आपण बघूया. तर बघा, आपण पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तर तो होळीच्या दिवशी करत असतो किंवा तुम्ही करत नसाल, जो कोणता तुम्ही स्वयंपाक करत असाल त्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला कांदा लसूण जो आहे तर तो चुकूनही घालायचा नाहीये. कांदा लसूण हा संपूर्णपणे तुम्हाला वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर कोणी सफेद कलरची मिठाई दिली, मग पेढा असेल, बर्फी असेल, नारळ असेल, तर ते सफेद कलरची मिठाई कोणी जर तुम्हाला दिली तर ती चुकूनही खाऊ नका. तुम्ही विकत आणलेले हे पदार्थ स्वतः तुमच्या घरामध्ये आणलेले तुम्ही ते स्वतः खाऊ शकतात, पण इतरांनी दिलेले ते पदार्थ चुकूनही खाऊ नका, कारण या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्र केले जातात आणि लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे विड्याचं पान. विड्याचं पान हे चुकूनही या दिवशी आपल्या घरामध्ये जर तुम्हाला कोणी दिलं तर खाऊ नका, पण जर तुम्ही विकत आणत असाल तर ते विकत आणलेले विड्याचं पान तुम्ही खाऊ शकता. ह्या सर्व नियम तुम्हाला पाळायचे आहे. आता त्यानंतर तुम्हाला या दिवशी कोणकोणत्या पदार्थांचं सेवन करायचं आहे तर ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे मखाना. मखाना हा कशापासून तयार केलेला असतो तर तो कमळाचं जे फूल असतं तर त्याच्या ज्या बिया असतात तर त्या बियांपासून हा मखाना तयार केलेला असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आणि कमळाचं फूल जे आहे तर ते माता लक्ष्मीला किती प्रिय असतं सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी जर शक्य झालं तर मखाण्याची खीर जी असते तर ती तयार करायची आहे आणि ह्या खिरीचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला ही जी खीर आहे तर ती तुम्हाला स्वतः घरामध्ये ग्रहण करायची आहे, खायची आहे. मखाण्याची खीर जर तुम्ही खाल्ली तर माता लक्ष्मीचा भरभरून आपल्यावरती आशीर्वाद राहतो. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे सीताफळ. सीताफळ म्हणजे काय, माता सीता ही कोणाचं स्वरूप आहे तर ते माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जर कुठे सीताफळ भेटलं तर नक्कीच ते तुम्ही खरेदी करून आणायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये ग्रहण करायचं आहे, खायचं आहे. त्यानंतर पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे उसाचा रस. उसाचा रस हा जो आहे तर तो बुध ग्रहाचा कारक मानला जातो आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू भगवान विष्णू हे कोणाचं स्वरूप आहे तर ते बुध ग्रहामध्ये आपल्या राशीमध्ये निवास करत असतात आणि माता लक्ष्मी या शुक्र ग्रहामध्ये निवास करत असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची केलेली सेवा ही अतिशय प्रिय असते. त्यामुळे उसाचा रस जर तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तो ग्रहण करायचा आहे. तुम्ही विकत आणून तो घरामध्ये पिला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ह्या ज्या तीन ते चार वस्तू होत्या किंवा हे तीन ते चार जे पदार्थ होते हे जर तुम्ही खाल्ले तर नक्कीच तुम्हाला याचे जे चांगले फायदे आहेत तर ते बघायला मिळतील आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू कर. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.